आज आपण बनवणार आहोत पालक फ्लेवरचे अतिशय टेस्टी लागणारे हेल्दी नूडल्स, जे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील. नमस्कार, मी आहे ज्योती पवार. Jyoti's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. अशाच छान छान आणि मस्त रेसिपी पाहण्यासाठी Jyoti's Recipe मराठीला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्याच्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला लगेचच कळतील. आमच्या इथे असे पालक फ्लेवरचे नूडल्स भेटतात. इथे मी एक पॅकेट पालक फ्लेवरचे नूडल्स घेतलेले आहेत. नूडल्स शिजवण्यासाठी मी इथे पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं, त्यात 1 चमचा तेल टाकूया. गॅसची फ्लेम हायेस्ट ठेवायची आहे आणि आता यात टाकूया नूडल्स. 2 ते 3 मिनिटे हे नूडल्स आपल्याला शिजू द्यायचे आहेत. साधारण 3 मिनिटांनंतर हे नूडल्स पलटी करून घ्यायचे आहेत, म्हणजे हे नूडल्स सर्व बाजूने व्यवस्थित शिजतील. आणि अजून 2 ते 3 मिनिटांनी आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ह्या नूडल्सचं पाणी काढून टाकायचं आहे. नूडल्स बनवण्यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये मी 2 पळी तेल टाकलेला आहे आणि एक मोठा कांदा उभा पातळ कापून घेतलेला आहे, तो यात टाकला आहे. कांदा 1 ते 2 मिनिटे परतून घ्यायचा आहे. आता यात टाकूया 1 मोठा चमचा आलं आणि मिरचीची पेस्ट. हे सर्व भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला हायेस्ट ठेवायची आहे. आता यात टाकूया बारीक चिरलेला कोबी आणि शिमला मिरची. 2 ते 3 मिनिटे हाय फ्लेमवर ह्या भाज्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. 3-4 मिनिटांनंतर यात कांद्याची पात टाकायची आहे आणि कांद्याची पात फक्त 1 ते 2 मिनिटे हाय फ्लेमवर आपल्याला मस्त तळून घ्यायची आहे. आता यात आपण सॉसेस टाकणार आहोत. इथे मी रेड चिली सॉस साधारण 2 चमचे टाकलेला आहे. ग्रीन चिली सॉस पण 2 चमचे टाकायचा आहे. आता यात टाकूया 1 चमचा सोया सॉस आणि 2 चमचे टोमॅटो सॉस. हे सर्व सॉसेस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम हायेस्ट ठेवायची आहे. आता यात टाकूया अर्धे लिंबू. लिंबूऐवजी तुम्ही व्हिनेगरही टाकू शकता. अर्ध्या लिंबाऐवजी तुम्ही इथे 2 चमचे व्हिनेगर वापरू शकता. एकदा मिक्स करून घेऊया आणि आता यात टाकूया शिजवलेले नूडल्स.
हलक्या हाताने हे नूडल्स आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि सर्वात शेवटी यात टाकूया चवीनुसार मीठ. इथे मी अर्धा चमचापेक्षा जास्त मीठ टाकलेलं आहे, कारण सर्व सॉसेसमध्ये पण मीठ असतात. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हे पालक नूडल्स खायला अतिशय टेस्टी लागतात. बघूनच तोंडाला पाणी सुटेल असे हे नूडल्स बनवून तयार आहे. तर मग कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत Jyoti's Recipe Marathi मध्ये. तोपर्यंत नमस्कार.